नमस्कार, आज आपण नॉर्थ इंडियन स्पेशल असं सरसो का साग ही भाजी बनवणार आहोत. तर स्पेशली ही भाजी जी आहे ती नॉर्थन साईडला जास्त बनवली जाते. थंडीच्या सीझनमध्ये ही भाजी आपल्याला मार्केटमध्ये इझिली भेटते. मी 2 जुडी सरसोस म्हणजेच हिरवी मोहरी घेतलेली आहे. हिरवी मोहरीची ही भाजी आहे बघा. तर ह्याची मी फक्त पानच घेतलेली आहेत. तुम्ही जेवढी कवळी देठ असतात ते सुद्धा घेऊ शकता, पण इथे मी पानच घेतलेली आहेत. 2 जुडी मोहरीच्या पानांमध्येच आपल्याला 1 जुडी पालक म्हणजेच अर्ध क्वांटिटीमध्ये जे सरसो आहे, मोहरी आहे, त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये आपल्याला पालक घ्यायचा आहे. मी जेवढ्या क्वांटिटीमध्ये पालक घेतले आहे तेवढ्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला बथुआ म्हणजेच चाकवत, ही चाकवताची भाजी आहे, ह्याची पानं घ्यायची आहेत आपल्याला. तर जेवढा पालक आहे तेवढ्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला बथुआसुद्धा घ्यायचा आहे. ह्याच्यामध्ये सुद्धा खूप सारे न्यूट्रिएंट्स असतात, तर ही भाजी नक्की खाल्ली पाहिजे या सीझनमध्ये. तर हे प्रमाण नक्की लक्षात ठेवा. जेवढा आपण मोहरीचे पानं घेतले आहेत त्याच्या अर्ध्या क्वांटिटीमध्ये पालक आणि अर्ध्याच क्वांटिटीमध्ये आपल्याला पालकाच एवढ्या क्वांटिटीमध्ये बथुआ म्हणजे चाकवताची पानं घ्यायची आहेत. आणि पालकच्यापेक्षा अर्ध किंवा त्याहून थोडंसं कमी आपल्याला मेथीची पानं घ्यायची आहेत. आता मी इथे मेथीच्या पानांसोबत त्याचे कवळे देठंसुद्धा घेतले आहेत. तुम्हाला जर देठं घ्यायचे नसतील तर तुम्ही फक्त पानंही घेऊ शकता. तर काही जण याच्यामध्ये मुळ्याची पानंसुद्धा वापरतात. तर प्रत्येकाची पद्धत जी आहे ती थोडीफार वरखाली असते. तर आता आपण या सगळ्या भाज्या ज्या आहेत ह्या स्वच्छ 3 ते 4 वेळा धुवून घ्यायच्या आहेत. इथे आपल्या भाज्या ज्या आहेत त्या स्वच्छ धुवून झालेल्या आहेत. आता ह्याला आपण अगदी रफली चॉप करून घेणार आहोत. जास्त याला बारीक चॉप करायची गरज नाही आहे, पण रफली चॉप करून घेऊया. सागला जर पारंपरिक पद्धतीने बनवायचं असेल तर त्याला मातीच्या हंडीमध्ये बनवलं जातं. तर इथे मी एक मातीची हंडी घेतली आहे आणि त्यामध्ये मी थोडंसं पाणी टाकून जवळजवळ 1 ग्लास पाणी आहे हे गरम करून घेणार आहे. तर आपलं पाणी छान तापलेलं आहे. आता आपण यामध्ये ज्या भाज्या आपण रफली चॉप केल्या आहेत त्या एक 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 करून टाकून घ्यायच्या आहेत. तर आता इथे बघू शकता भाजीची क्वांटिटी जी आहे ती कमी झालेली आहे. आता आपण यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेऊया चवीप्रमाणे. त्यानंतर बारीक चिरलेला आलं, लसूण आणि मिरचीसुद्धा टाकायची आहे. आणि मग ह्याला झाकण ठेवून आपल्याला अर्धा ते पाऊण तास अगदी मीडियम टू लो फ्लेमवर ह्याला शिजवून घ्यायचं आहे. त्याला अर्धा ते पाऊण तास लागतं शिजायला. जर कुकरमध्ये लावायचं असेल तर तुम्ही कुकरमध्येही लावू शकता. तर इथे पाऊण तासाने आपली भाजी आता शिजली आहे. आता एक लाकडाची रवी घेतली आहे मी आणि त्याने आपण या भाजीला मॅश करून घ्यायचं आहे.
तर आपली भाजी आता पटकन मॅश करून झाली आहे. आता आपण इकडे एक मिक्सचर बनवायचं आहे. मी 2 चमचे मक्याचं पीठ घेतलं आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून ह्याचा एक घोळ बनवून घेतला आहे. आता हे जो मिक्सचर आहे तो आपण या भाजीमध्ये टाकायचा आहे, म्हणजे भाजीला छान असा दाटसरपणा येतो ह्याने. हे सगळं एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं आपल्याला अजून भाजीला वाफवून घ्यायचं आहे. तर शिजलेली भाजी आपण साईडला काढून एका दुसऱ्या पॉटमध्ये थोडंसं तूप टाकून त्यामध्ये बारीक चिरलेलं आलं, लसूण, हिरवी मिरची, लाल मिरची टाकून घ्यायची आहे. त्याला चांगलं परतवून घ्यायचं आहे. त्यानंतर 2 कांदे अगदी बारीक चिरून सोनेरी रंगावर परतवून घ्यायचे. त्यामध्ये जी शिजलेली भाजी होती ती सगळी टाकून ह्याला छान असं परतवून घ्यायचं आहे. तर या भाजीला आपल्याला ॲटलीस्ट 10 मिनटं तरी थोडं परतवून घ्यायचं आहे, म्हणजे जो तूप आहे ते छान भाजीमध्ये परतलं जातं आणि त्याला खूप छान टेस्ट येते. तर यामध्ये लसूण आणि आल्याची क्वांटिटी तुम्ही थोडी जास्तच ठेवा. त्यानंतर आपण ह्याच्यामध्ये एक छोटासा गुळाचा तुकडा टाकायचा आहे. तर गूळ जो आहे ते टेस्टला थोडंसं बॅलन्स करतं भाजीच्या, कारण जी मोहरीची पानं असतात ती थोडीशी कडवट असतात टेस्टला, बथवा जे आहे थोडासा आंबट असतो. तर या सगळ्या टेस्टला बॅलन्स करायचं काम जे आहे ते गूळ करणार आहे. तर आपण गुळालासुद्धा यामध्ये चांगलं भाजीसोबत परतवून घ्यायचं आहे. तर आपली भाजी आता रेडी झाली आहे. थोडंसं टेस्ट एन्हान्स करण्यासाठी आपण यावर 2 चमचे बटर टाकून घ्यायचं आहे. तर ही भाजी आपण आता सर्व करून घेऊया. मोस्टली ही भाजी जी आहे ती मक्याच्या भाकरीसोबत सर्व केली जाते. रेसिपी नक्की ट्राय करा. आवडली तर प्लीज लाईक शेअर करा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा.